एक चांगला अनुभवी, एक मोठा कुटुंब, ज्यांची 40 वर्षापेक्षा 50 वर्षाची ज्यांची राजकीय पार्श्वभूमी असणारा चाकूरकर साहेबांचा परिवार आहे, त्यांच्या परिवारातील सर्व सदस्य हे आमच्यासोबत आलेले आहेत. मी आज जरी म्हणत असेल की माननीय अर्चनाताई पाटील आहेत, त्यांचा प्रवेश झाला, पण त्यांच्या मागं एक आशीर्वाद माननीय चाकूरकर साहेबांचा, त्या कुटुंबाचा, त्यांचं वलय त्यांच्या पाठीशी निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं सहकार्य आणि पाठबळ हे भारतीय जनता पार्टीला राहील. काँग्रेसची आजचीच नाही तर अनेक वर्षापासूनची घाणेरडी राजकारण करण्याची त्यांची प्रथा आहे. कधीही त्यांनी जातीचं समाजामध्ये कशा पद्धतीने अंतर निर्माण होईल, तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं हे काँग्रेसनी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर अन्याय करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलं. मग त्याच काँग्रेस पक्षाकडनं आपण कशी अपेक्षा धरू शकतो की बाबा हे परत प्रकाश आंबेडकर यांना मदत करतील, त्यांनाही बाजूला टाकलं. आजही जर आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये आज कोणत्याही ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अनेक विचाराच्या प्रतिनिधी म्हणून कुठंच काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली नाही आहे. माननीय आठवले साहेबांना आम्ही सोबत घेऊन त्या ठिकाणी काम करतोय आणि आज परत आपल्या Latur मध्ये पण एक विषारी राजकारण करण्याचं काम काँग्रेसच्या वतीने झालेलं आहे. आज तर पहिला दिवस आहे, पुढं त्या विष कसं आणि कुठून ठरलेलं आहे, कोण दिलेलं आहे, हे मला वाटतं की आज चांगल्या ह्याच्यामध्ये मी ते नाही म्हणणार. निश्चित सभेमध्ये त्याचा उतारा काय आहे त्या विषयाचा आम्ही निश्चितपणे देऊ.